आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
शिरढोण जवळ दोन कारची समोरासमोर जोरदार धडक, सुदैवाने कोणीही जखमी नाही. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर शिरढोण गावाजवळील पेट्रोल पंपाजवळ इको कार व I twenty या गाड्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झालेले नसले तरी अपघाताची भीषणता भयानक होती. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर भैरवनाथ गायकवाड, सिद्धाराम माने, निखिल चौगुले हे तिघेजण आपली इको कार गाडी क्रमांक M H ten E E एकाहत्तर सत्तेचाळीस घेऊन सांगलीवरून भोसे सांगोले याकडे निघाले होते. यावेळी नरसिंहगाव पुलाखालून उलट दिशेने शंकर लांडगे वय साठ, हनुमाननगर sangli हे आपली I twenty गाडी क्रमांक M H ten C N तेवीस शेहेचाळीस घेऊन शिरढोणकडे निघाले असताना इको कार व I twenty या गाड्यांची समोरासमोर धडक झाल्याने दोन्ही कार गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झालेले नाही, मात्र अपघात भीषणच होता. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.